श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करायचे आहेत. कोणी ऑन असेल तर प्लीज सी सीला थांबू नका. एक कमेंट करा, एक लाईक करा. लाईक हार्ट्स द्यायच्यात, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लाईव्ह पोहोचला पाहिजे. प्लीज लाईव्ह शेअरिंग करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईक हार्ट्स येऊ दे, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवले का सगळेजण? आजचा दुपारचा लाईव्ह आपला मिस झाला होता, त्यामुळे आता आपण उशिरा लाईव्ह स्टार्ट केलेला आहे. दुपारचा लाईव्ह घेता आला नाही म्हणून आत्ता एक दहा ते पंधरा मिनटंच घेणार आहे, जास्त नाही, थोडा वेळच घेणार आहे.
तर ज्यांचं बुकिंग आहे, बुकिंग नंबर दिलेला आहे. आपला जो नेहमीचा डे नाईटचा कॉम्बो आहे, ह्याच्याने तुमच्या चेहऱ्यावरील वांग असतील, पिंपल्स असेल, टॅनिंग असेल, पिगमेंटेशन असेल, काहीही असो, आठ ते दहा दिवसामध्ये रिमूव्ह व्हायला सुरुवात होते. आणि हा जो आपला डे नाईटचा कॉम्बो आहे हा तुम्हाला साडेसातशे फ्री शिपिंगला मिळणार आहे. ज्यांना बुकिंग करायचं आहे नव्वद अठ्ठावीस सातशे बावीस तीनशे चव्वेचाळीस नंबरला बुकिंग करायचं आहे. प्लीज मैत्रिणींनो, लाईक हार्ट्स करायचे आहेत, लाईक कमेंट करायचे आहेत, जास्तीत जास्त लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. ज्यांना बुकिंग टाकायचं आहे बुकिंग नंबरला बुकिंग करायचं आहे. त्याचसोबत आपला हा डिटेन सोप असणार आहे, चेहऱ्यावरचं टॅनिंग कमी करायचं काम करतं. आणि आपल्याकडे असणार आहे लिप बाम. तर ज्यांना पण आता थंडीतून ओठ फुटणं किंवा ओठ फाटत असतील, ड्राय होत असतील तर मॉइश्चराईज करायचं काम करतं हे आपलं लिप बाम. बघू शकता खूप छान असा कलर आहे लिप बामला. त्यानंतर आहे एच डी मेकअप पावडर. तर ही एच डी मेकअप पावडर ह्याच्याने तुम्ही इन्स्टंट मेकअप करू शकता. अगदी धावपळीच्या वेळी, अगदी गडबडीच्या वेळी तुम्हाला कुठल्या कार्यक्रमाला जायचं आहे किंवा एखाद्या लग्नाला वगैरे जायचं आहे तर तुम्ही याच्याने स्वतः घरच्या घरी स्वतःचा मेकअप स्वतः करू शकता. इतका खूप छान असा मेकअप होतो याच्याने, खूप छान असा लुक येतो. एच डी मेकअप पावडर वापरायची पद्धत ही खूप साधी आणि सोपी आहे. ज्यांना बुकिंग करायचं आहे व्हॉट्सअपला बुकिंग टाकायचं आहे एच डी मेकअप पावडरचं. डिटेन सोप एकशे पन्नास, एच डी मेकअप पावडर चारशे पन्नासला मिळणार आहे. त्याचसोबत लिप बाम असणार आहे एकशे पन्नास आणि जो आपला आयब्रो ऑइल आहे तो आहे एकशे पन्नास. पण आयब्रो ऑइल आता पूर्ण स्टॉक संपलेला आहे, तरीही ज्यांना बुकिंग टाकायचे तुम्ही करू शकता. आणि हा आपला नेहमीचा डे नाईटचा कॉम्बो. प्लीज मैत्रिणींनो लाईक हार्ट सेव दे, लाईव्ह शेअरिंग करायचे आहेत, लाईक करायचं आहे बरं, एक एक लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करून एक एक लाईक करा, कारण आपण दुपारी आजचा लाईव्ह घेतला नव्हता आणि म्हणून मी आज उशिरा लाईव्ह स्टार्ट केलेला आहे मैत्रिणींनो. प्लीज ज्यांना पण वाटतंय की बाबा काहीतरी चांगलं आहे तर एक एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईक हार्ट्स करून कमेंट करायचे आहे. ज्यांना कॉम्बोचं बुकिंग करायचं आहे व्हॉट्सअपला बुकिंग करायचं आहे, लाईक करायचं आहे बरं, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. पन्नास लाईक क्रॉस झाले तर आपण नक्कीच एक लकी ड्रॉचं गिफ्ट काढूया. मी तुम्हाला असंही सांगितलेलं आहे सगळ्या मैत्रिणींना की जर का तुम्ही व्हॉट्सअपला आपल्या लाईव्हची लिंक वगैरे ठेवलीत, त्याला जर का दीडशे दोनशे व्ह्युअर्स क्रॉस क्रॉस असतील तर त्यांनाही मैत्रिणींना आपण नक्की म्हणजे नाईट क्रीम गिफ्ट म्हणून देणार आहोत. दीडशेच्या वरती जर का तुमचे क्रॉस किंवा कमीत कमी दीडशे दीडशे व्ह्यूज क्रॉस असतील तर आपण नक्की त्यांना नाईट क्रीम देणार आहोत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक हार्ट्स कर येऊ द्यात, कमेंट येऊ द्या मैत्रिणींनो प्लीज. एवढ्या वेळ वरती आहात तुम्ही, सी सीला बघताय लाईव्ह, तर एक कमेंट तरी करायची आहे. ज्यांना पण डे नाईट कॉम्बोचं बुकिंग करायचं आहे ना, तुम्ही साडेसातशे फ्री शिपिंगला बुकिंग करू शकता. किंवा ज्या मैत्रिणींना सिंगल बुकिंग करायचं आहे, फक्त नाईट क्रीम घ्यायची आहे, तर तुम्ही नाईट क्रीम सिंगलसुद्धा बुकिंग करू शकता. प्लीज लाईक वाढवा, लाईक हार्ट्स वाढवा, कमेंट येऊ द्यात. आपचा आपला आपला दुपारचा लाईव्ह आजचा मिस झाला होता म्हणून आत्ता आपण खूप लेट लाईव्ह स्टार्ट केलेला आहे. तर ज्यांना डे नाईट कॉम्बोचं बुकिंग करायचं आहे तर नक्कीच व्हॉट्सअपला येऊन करायचं आहे. नितीन दादा म्हणतायत हाय हाय दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ करायचं आहे सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करायचे आहे, लाईक हार्ट्स करायचे आहेत, लाईक कमेंट करायचे आहेत, जास्तीत जास्त लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. ज्यांच्या पण चेहऱ्यावरती वांग आहेत, पिंपल्स आहेत, टॅनिंग आहे, पिगमेंटेशन आहे तर त्यांच्यासाठी आपला हा डे नाईटचा कॉम्बो आहे. कोणीही वापरू शकतं. ज्यांच्या चेहऱ्यावर खूप टॅनिंग आहे तर ते लोक पण हा वापरू शकतात. ऑल स्किनला चालतो, असं काही नाही आहे की लेडीजनेच वापरायचा, तर जेंट्ससुद्धा वापरू शकतात. खूप दादानी वगैरे वापरलेले आहेत, तसे रिझल्ट आपल्याकडे आहेत. श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, लाईक हार्ट्स कर करायचे आहेत सगळ्यांनी. प्लीज एक एक लाईक तरी करा. स्क्रीनवरती डबल टॅप करून एक एक लाईक करा, लाईक हार्ट्स करा. ज्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहेत किंवा जुने अगदी वांगाचे डाग दोन तीन वर्षापूर्वीचे आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान असा रिझल्ट आहे. जरी सिंगल एक नाईट क्रीम तुम्ही यूज केली तरीही त्याचा रिझल्ट खूप सुंदर आहे. असं नाही की तुम्ही डेही वापरा, तर असं कंपल्सरी काही नाही आहे की तुम्ही डेची क्रीम वापराच, पण जे वापरतात त्यांना रिझल्ट खूप छान आहे. तर नुसता डे नाईट कॉम्बो, नाईटची एक जरी क्रीम तुम्ही वापरलीत ना तरीही तुमच्या चेहऱ्यावरचे वांग, पिंपल्स, टॅनिंग, पिगमेंटेशन सर्व काही कमी होत आहे. तर ज्यांना बुकिंग करायचं आहे नव्वद अठ्ठावीस सातशे बावीस तीनशे चव्वेचाळीस नंबरला तुम्हाला बुकिंग टाकायचं आहे. तर हा आहे आपला डे नाईटचा कॉम्बो. हा असणार आहे आपला लिप बाम, हे आहे डिटेन सोप आणि ही एच डी मेकअप पावडर. अंशिता मित्र ताई खूप छान रिझल्ट आहे डे नाईट क्रीमचा. माझ्या नाकावर ब्लॅक लाईन होती, तीन दिवसात लाईट झाली. Thank you ताई. श्री स्वामी समर्थ. बघा खूप छान रिव्ह्यू दिलेला आहे तुम्ही आपल्या लाईव्हमध्ये, तर खूप छान वाटलं, समाधान वाटलं ऐकून की असेच मला म्हणायचं आहे की सगळ्यांनी तुम्ही प्रत्येकाने एकदा वापरून बघायचं आहे आणि आपला रिझल्ट सांगायचा आहे. तुम्ही स्वतःहून येऊन रिझल्ट सांगणार आहात. इतका जबरदस्त रिझल्ट आहे आपल्या Shravya Beautyचा, खूप छान रिझल्ट आहेत. आणि असं नाही सगळ्याच प्रोडक्टचे खूप छान रिझल्ट आहेत. प्लीज लाईक करायचं आहे. जेवण झालं का ताई तुमचं? खूप छान वाटलं मला तुम्ही आज लाईव्हला येऊन इथे कमेंट करून तुम्ही आपला रिझल्ट सांगितलेला आहे. Thank you ताई. असंच आणि खरंच सांगते सगळ्यांना, ज्यांना शक्य होईल ना त्यांनी आपला लाईव्ह शेअरिंग करा, जेणेकरून जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला हा जो डे नाईटचा कॉम्बो आहे तो पोहोचणार आहे किंवा त्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. ज्यांना खरंच प्रॉब्लेम आहेत स्किनविषयी काही, तर त्यांच्यापर्यंत आपला कॉम्बो पोहोचेल. आणि रिझनेबल प्राईजला आहे बघा, तुम्ही बाहेर कुठेही घ्या, खूप रेट आहे त्याचे. श्री स्वामी समर्थ. पटापट लाईक हार्ट्स करून कमेंट करायचे आहेत. आज दुपारचा लाईव्ह आपला राहिला होता म्हणून मी आत्ता चालू केलेला आहे.
ज्यांच्या चेहऱ्यावरती वांग असतील, पिंपल्स असेल, टॅनिंग, पिगमेंटेशन काही असो, सकाळी खूप छान फ्रेश वाटतं. हो, खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. आणि स्किनमध्ये पण खूप फरक जाणवतो आपल्याला सकाळी उठल्यानंतर. स्किन एकदम सकाळी एकदम ग्लो करते मस्त. खूप छान रिझल्ट आहेत. बऱ्याच ताईंचे रिझल्ट आहेत आपल्याकडे, ज्यांनी ज्यांनी फोटोसुद्धा काही काही ताईंनी पाठवलेले आहेत आपल्याकडे, आधीचा नंतरचा, क्रीम वापरल्यानंतरचा आफ्टर बिफोर वगैरे सगळं बऱ्याच जणांनी पाठवलं. आजचा पण मी एक रिझल्ट टाकलेला आहे, माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला आहे. तर माझ्या भावाचा फ्रेंड आहे तो, तर त्याच्या चेहऱ्यावरती खूप पिंपल्स होते आणि त्याला आपला दहा ते पंधरा दिवसातला रिझल्ट आहे तो. श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट्स करून कमेंट करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. पटापट कमेंट करायचे आहेत, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. ज्या पण मैत्रिणींना आपला हा जो कॉम्बो आहे रिसेलिंगसाठी सुद्धा ज्यांना ज्यांना हवं आहे तर त्यांनासुद्धा आपण आता सध्यामध्ये चालू केलेला आहे. ज्या ताई रिसेलिंग करणार आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण बऱ्याच ताईंना कुरिअर वगैरे पाठवलेले आहेत रिसेलिंगसाठी. खूप अशा मैत्रिणी आहेत ज्या घरी बसून काही ना काहीतरी करते. विजयदादा श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट्स करायचे आहेत, लाईक करायचं आहे. जेवण झालं का अंशुताई? तुमचं झालं का जेवण? कमेंट करायचे आहेत मैत्रिणी, लाईव्ह जास्तीत जास्त शेअरिंग करायचं आहे. ज्यांना डे नाईट कॉम्बो काय एक वेडा समजून सांगा ताई. <laughs> काय तर सांगू दादा वेडा समजून आता तुम्हाला. मी तर सगळ्यांना तेच सांगते, ते तुम्हाला सांगते. हा आपला डे नाईटचा कॉम्बो आहे. ह्याच्याने तुमच्या चेहऱ्यावर काही असेल, वांग असेल, पिंपल्स असेल, पिगमेंटेशन असेल, टॅनिंग असेल तर आठ ते दहा दिवसामध्ये रिमूव्ह व्हायला सुरुवात होते. वरती ताईने एक कमेंट टाकली बघा अंशुताईनी, ती वाचा. त्यांना डाग होते बघा नाकावरती वगैरे, खूप कमी झाले, म्हणजे छान रिझल्ट आहे. त्याने स्वतः सांगितलेलं आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर ज्यांना हा आपला डे नाईटचा कॉम्बो बुकिंग करायचा आहे तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला मेसेज करून तुमचा कॉम्बो बुकिंग करायचा आहे. एक नाईट क्रीम जरी यूज केली तरी त्याच्याने सुद्धा खूप छान रिझल्ट येतो. तर चेहऱ्यावरचे वांग, पिंपल्स, टॅनिंग, पिगमेंटेशन घालवण्यासाठी आपला हा कॉम्बो आहे. ही रात्री यूज करायची आहे आणि ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर वापरायची आहे आणि ही रात्री झोपताना लावायची आहे. ज्यांना बुकिंग करायचं आहे तर व्हॉट्सअपला बुकिंग करायचं आहे. आणि हा आहे डिटेन सोप, त्यासोबत असणार आहे आपलं लिप बाम. आयब्रो ऑइल सध्या स्टॉक पूर्ण संपलेला आहे. यूज कसं करायचं सांगते ना मी. हा कॉम्बो असणार आहे. ही नाईट क्रीम आहे, ह्याच्यावर तुम्हाला स्टिकर येणार आपला Shravya Beautyचा, त्यामुळे समजणार की आता मी प्लेन तुम्हाला दाखवते तर त्याच्यामुळे कळणार की कुठली नाईट आहे. तर ही तुम्हाला रात्री झोपताना वापरायची आहे. चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि आपली नाईट क्रीम लावून छान झोपायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर ही डे क्रीम आहे ती यूज करायची आहे.
आणि सोनियाताई म्हणतात माझी कमेंट, अरे बापरे, गेली का वरती? श्री स्वामी समर्थ ताई, तुमची कमेंट वरती गेली का? वाचलीच नाही मी. नाही, आलीच नाही आहे. पहिलीच ताई आहे कमेंट तुमची. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का सगळ्यांचं? सगळ्या तायांचं जेवण झालंय का? सगळ्या व्यवस्थित छान मस्तपैकी जेवण आलेत का? छान अगदी नॉनव्हेजचा वार होता, तर सगळ्यांचं जेवण मस्त झालेलं असणार. तर प्लीज एक एक लाईक करायचं आहे, लाईक हार्ट्स देऊन कमेंट करायचे आहेत. तुम्हाला खरंच जर का लाईव्ह आवडत असेल किंवा आपली जी प्राईज आहे ही रिजनेबल प्राईज वाटत असेल तर नक्कीच तुम्ही लाईव्ह शेअरिंग करायचं आहे, कारण बाकी ठिकाणी खूप प्राईज आहे. ह्या कॉम्बोची प्राईस खूप जास्त आहे. आपण खूप क कमी प्राईजला तुम्हाला कॉम्बो ऑफर केलेला आहे. ज्यांना दोन बुकिंग करायचे आहे, साडेसातशेला दोन फ्री शिपिंग बुकिंग करायचे आहेत आणि हजारला तीन तुम्ही बुकिंग करू शकता. पण ज्यांचे तीन आहेत त्यांनाच हजारला, आणि ते सुद्धा आपण ऑफर प्राईस दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ. लाईक करायचे आहेत बरं, एक एक लाईक करा, स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. त्यानंतर लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. हा आपला डिटेन सोप आहे, ह्याच्याने चेहऱ्यावरचं टॅनिंग वगैरे कमी येतं. खूप छान आहे, मी ही रोज वापरते. ही आपली डे नाईटची क्रीम आहे. चेहऱ्यावरील वांग, पिंपल्स, पिगमेंटेशन, टॅनिंग वगैरे सगळं काही रिमूव्ह होत आहे. लिप बाम आहे, ज्यांना ओठांना ड्रायनेस असेल तर तुम्ही ही नक्की वापरू शकता. खूप छान आहे, एकदम स्मूथ होतात. ओठ जर का जास्त फाटले वगैरे असेल, आता थंडीचे दिवस येतात बघा, थंडीतून तर बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम होतो ओठांचा, तर तुम्ही हे नक्की वापरू शकता. आणि ही असणार आहे आपली एच डी मेकअप पावडर. ह्याच्याने इन्स्टंट मेकअप अगदी पाच मिनिटामध्ये तुमचा मेकअप तयार होणार आहे. पाच मिनटंसुद्धा नाही लागणार, इतक्या लवकर मेकअप तयार होणार आहे. खूप छान अशी एच डी मेकअप पावडर आहे. ज्यांनी ज्यांनी यूज केली आहे त्यांना माहिती आहे ह्याचा रिझल्ट. तर बुकिंग असेल तर व्हॉट्सअपला बुकिंग करायचं आहे. श्री स्वामी समर्थ सर. आणि ज्या पण तायांना म्हणजे रिसेलिंगसाठी वगैरे हवं असेल, घरातून घर बसल्या जर का तुम्ही काही करणार असाल, हे प्रोडक्ट यूज करू नका कारण बदनाम. तू साधी नावाने बदनाम आहेस तर काय करणार? तू ऑलरेडी बदनाम आहेस तर तू काय करणार सांग मला? तेच कामं करणार ना? अशी लोक हेच कामं करणार की येऊन. तू घे आणि कर एकदा टेस्ट. श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईक करून कमेंट करायच्या आहेत. काय मिळतं ह्या लोकांना मलाच कळत नाही की तुम्ही येऊन तिथे चुकीच्या कमेंट करून किंवा काहीतरी बोलून तुम्हाला काय ह्याच्यात सापडतं ना मलाच कळत नाही. कुठलं समाधान मिळतं ते देवाला माहिती. हं?
काहीतरी उगाच काहीतरी चॅनल खोलायचे आणि कामं नसल्यासारखी उगाच भटकत बसायचं. त्यापेक्षा जा चार पैसे कमवा, मस्तपैकी काम धंदा करा, बायका पोरांना पोसा, हे तरी कामं करा. तेवढं तरी कामं करा का फक्त कोणाच्या जीवावर बसून खाता काय माहिती. एखाद्याला येऊन उगीच काहीतरी त्रास द्यायचं म्हणून चाललंय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक हार्ट्स करून कमेंट करायचे आहेत. तू घे आणि बघ. नाहीतर काय, उगीच काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं. तू घेऊन बघितलंयस का? तू घे आणि कर बाबा टेस्ट बसून. तुला एवढा वेळ असेल तर एवढ्या उचापत्या कर ना. घरात बसून असलास ना तर सगळे मागव आणि घेऊन बघ एकदा टेस्ट करून. राजेश्रीताई म्हणते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ राजेश्रीताई, झालं का जेवण? कशा आहात? लाईक केलं, thank you. Shri Swami Samarth सर्वांना. उगाच काहीतरी उचापती करत बसायचं. आणि आकाशाचं म्हणतायत ताईसाहेब रामकृष्ण हरे. रामकृष्ण हरे दादा. झालं का जेवण सगळ्यांचं? आणि अश्विनी ताई म्हणतात हाय ताई, न्यू सबस्क्रायबर. Thank you ताई. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का तुमचं? जाऊ द्या ताई, नका लक्ष देऊ. हां, मी तर नाहीच लक्ष देत, कारण ह्यांच्याकडे लक्ष द्यायला तेवढा वेळच नाही. आपण आपलं काम करत बसायचं, ह्यांच्या नादाला कुठे लागत राहायचं. राजेश्री ताई जेवण झालं का? आकाश दादा जेवण झालं का? आणि अश्विनी ताई तुमचंही स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. सर्वांचं मनापासून स्वागत करते लाईव्हवरती. खूप छान सपोर्ट करताय. राजेश्री ताई म्हणतात सबस्क्राईब डन. Thank you ताई. कशात सगळे? जेवण वगैरे झालं का मस्त? प्लीज सगळ्यांनी एक एक लाईक करा. वरती खूप जण आहेत, लाईक करत नाही आहेत. लाईक करायचं. शिल्पाताई साहेब कुठे गेली काय माहीत. शिल्पाताई असेल कामात वगैरे कुठे. तिचं कसं काही नाही काही व्हिडिओ व्हिडिओचं वगैरे काम असतं, त्याच्यामुळे असते ती बिझी. कधीतरी येते, रोज नाही येते माझ्याकडे. आणि राजेशताई म्हणतात हो जेवण झालं आमचं, तुमचं झालं का? माझं पण झालं. आज दुपारी मी नव्हते म्हणून आत्ता घेतलेले आहे. विद्याताई म्हणतात डे नाईट क्रीम प्राईस काय? डे नाईट क्रीमची प्राईस असणार आहे साडेसातशे फ्री शिपिंग. आणि अश्विन ताई म्हणतात प्राईस काय आहे ताई प्रोडक्टची? साडेसातशे फ्री शिपिंगला दोन मिळणार आहेत तुम्हाला. जर का तीन बुकिंग करायचे असतील तर ऑफरमध्ये तुम्ही हजारला तीन बुकिंग करू शकता. हे बघा, ह्या दोन तुम्हाला साडेसातशे फ्री शिपिंगला मिळणार आहेत, पण ज्यांना तीन बुकिंग करायचे आहेत तर तुम्ही हजारला तीन बुकिंग करू शकता. दोन नाईट एक डे घ्या किंवा एक डे घ्या दोन नाईट घ्या, तुम्हाला कुठल्या हवेत त्या घ्या. मेडिकलमध्ये मिळेल का ताई? नाही ना ताई, हे मेडिकलमध्ये नाही मिळणार तुम्हाला प्रोडक्ट. मेडिकलमध्ये नाही मिळणार, कारण शक्यतो हे होममेड प्रोडक्ट आहे तर मेडिकलला नाही मिळणार.
श्री स्वामी समर्थ. लाईक करायचे आहेत प्लीज. ज्यांना ऑफरमध्ये बुकिंग करायचं आहे ना, तर तुम्ही हजारला तीन बुकिंग करून ठेवा. आत्ता बुकिंग टाकून ठेवा, कारण मी ऑफर दिलेली आहे. कारण मी सारखे सारखे नाही देत, बऱ्याच तायांना दिलेली आहे. खूप तायाने त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि ऑफरचा लाभ घेतलेला आहे. हजारला तीन कुठेही नाही मिळणार. तुम्ही इतक्या लाईव्हला फिरा, सहाशेच्या खाली एक क्रीमही नाही मिळणार. सहाशेच्या खाली एखादी पार्लरवालीकडे जा किंवा कोणाला विचारा. पार्लरवाला ताया पण खूप म्हणजे हे प्रोडक्ट सेल करतायत, पण सहाशेच्या खाली कुठेही मिळणार नाही. पण आपण तुम्हाला साडेसातशेला कॉम्बो ठेवला आहे. ज्यांना तीन बुकिंग करायचे तुम्ही हजारमध्ये तीन बुकिंग करू शकता. आणि डिटेन सोप असणार आहे एकशे पन्नास, लिप बाम एकशे पन्नास आणि एच डी मेकअप पावडर चारशे पन्नास. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कमेंट करायचे आहेत, लाईव्ह जास्तीत जास्त शेअरिंग करायचं आहे मैत्रिणींनो. प्लीज ज्यांना गरज आहे ना अशांपर्यंत पोहोचू द्या की खरंच एखाद्याच्या चेहऱ्यावर खूप वांग आहेत, खूप पिंपल्स आहेत, खूप टॅनिंग झालेलं आहे. तर काही मुलांना सुद्धा बघा लग्नाच्या आधी बरेच म्हणजे चेहऱ्यावरती घाण असणं किंवा पिंपल्स असणं, त्याच्याने पूर्ण चेहरा काळा पडलेला असतो. तर लग्नाला सुद्धा काही लोकांना प्रॉब्लेम येतात त्याच्यामुळे. तर नक्की यूज करून बघा, कारण मी एका मुंबईला एका दादाला दिलं होतं, त्याचा खूप प्रॉब्लेम होता, म्हणजे लग्न वगैरे ठरत नव्हतं, चेहऱ्यावर खूप पिंपल्स होते आणि त्याच्याने खड्डे वगैरे पण पडले होते, म्हणजे ते पिंपल्स फोडून वगैरे. तर त्या दादाला खूप छान रिझल्ट आलेला आहे, त्याचाही रिझल्ट आपल्याकडे आहे. ज्यांना व्हॉट्सअपला वाटते की बाबा ताई रिझल्ट पाठवा, तर मी तुम्हाला नक्की रिझल्ट पाठवू शकते की बघायचे आहे तर तुम्ही बघा, रिझल्ट आहेत आपल्याकडे आणि आपले स्वतःचे रिझल्ट आहेत. असं नाही की कोणाचे रिझल्ट वगैरे आपण यूट्यूबला टाकतोय किंवा दुसऱ्याचे रिझल्ट घेऊन स्टेटसला टाकतोय वगैरे, असं काही नाही. स्वतःचे रिझल्ट आहेत. श्री स्वामी समर्थ. पटापट कमेंट करायचे आहेत. थोडा वेळच घेणार आहे लाईव्ह. ज्यांचं बुकिंग असेल व्हॉट्सअपला बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर असणार आहे नव्वद अठ्ठावीस सातशे बावीस तीनशे चव्वेचाळीस नंबरला बुकिंग करायचं आहे. ज्यांनी वापरले ना त्यांना माहिती आहे आपल्या क्रीमचा रिझल्ट काय आहे. श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट्स करून कमेंट करायचे आहे. हेअरफॉलसाठी काय आहे का ताई? हेअरफॉलसाठी आपल्याकडं ऑइल आहे, पण सध्या म्हणजे संपलेला आहे स्टॉक. आणि संजय गाडेकर म्हणतायत हाय हाय संजय ताई, श्री स्वामी समर्थ. प्लीज लाईक करायचं आहे मैत्रिणी, लाईक हार्ट्स द्या. साईडला कॉर्नरला हार्ट्स दिसते तिथे लाईक हार्ट्स द्यायचे आहेत क्लिक करून, आणि स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करायचं आहे. स्क्रीनला फक्त डबल टॅप केलं का लगेच लाईक होऊन जात आहे, बाकी काही करायचं नाही आहे. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का संजय ताई तुमचं? ऑइल आहे, मिळेल तुम्हाला, फक्त आता जरा दोन चार दिवस थोडंसं हे असल्यामुळे स्टॉक नाही आहे.
ज्यांना हेअर ऑइल बुकिंग करायचं आहे बुकिंग करू शकता. फक्त पेमेंट तेवढं करू नका हेअर ऑइलचं. मी तुम्हाला सांगेन की कधी पेमेंट करायचं वगैरे, त्यावेळी तुम्ही पेमेंट करू शकता. श्री स्वामी समर्थ. कमेंट करायच्या आहेत, लाईक हार्ट्स करायचे आहेत, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवायचं आहे, तर प्लीज लाईक करायचं आहे. पटपट लाईक करायचं आहे. ज्यांना पण डे नाईट कॉम्बो बुकिंग करायचं आहे, चेहऱ्यावरचे वांग असेल, पिंपल्स, टॅनिंग, पिगमेंटेशनसाठी बुकिंग करायचं असेल तर तुम्ही नक्की बुकिंग करू शकता. हा जो आपला कॉम्बो आहे तो नक्की बुकिंग करू शकता. श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईक हार्ट्स करून कमेंट करायच्या आहेत. ज्या पण मैत्रिणी ऑन आहेत त्यांनी प्लीज लाईव्ह शेअरिंग करा, नाहीतर एक एक लाईक करायचा आहे. ज्यांना एच डी मेकअप पावडरचं बुकिंग करायचं आहे चारशे पन्नासमध्ये बुकिंग करू शकता. लिप बाम तुम्हाला एकशे पन्नासला मिळणार आहे. डबल लेअरचा आपला जो डिटेन सोप आहे तो असणार आहे एकशे पन्नास आणि आयब्रो ऑइल असणार आहे एकशे पन्नास. चला बावीस मिनटं झालेली आहेत, अजून तीन मिनटं आणि मग बंद करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कारण व्ह्युअर्स थोडेसे कमी झालेत, वेळ झालेला आहे, खूप उशीर झाला आहे. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. खूप छान सपोर्ट केला सगळ्यांनी. खूप ताई चेहऱ्यावरती डार्क सर्कल आहेत, निघणार का? होता हो हो मिलन ताई नक्की निघणार आहे ताई, कितीही टॅनिंग असू दे चेहऱ्यावर. तुमचा फोटो बघून मी सांगते किती दिवसात तुम्हाला रिझल्ट येईल. विद्याताई हाय. विद्याताई श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण तुमचं? कशा आहात? खूप दिवसाने आलात विद्याताई. मिलनताई तुम्ही मला जर व्हॉट्सअपला फोटो टाकून ठेवलात तर तुम्ही चेक करून मी तुम्हाला सांगते किती दिवसात जाते, टॅनिंग किती आहे त्या हिशोबाने सांगते मी तुम्हाला. पण डार्क स डार्क सर्कल वगैरे निघतात, टॅनिंग असेल तेही कमी होतं, पिंपल्स कमी होतात, वांगाचे जुने डाग असतील तर तेही कमी होतात. ताई म्हणतात मस्त हो झालं जेवण. नक्कीच तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा किंवा एखादा फोटो टाकून ठेवा, मी सांगते तुम्हाला.
आणि स्वराताई आलेले आहेत. हाय हाय, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? Welcome आहे सगळ्यांचं. तरी म्हटलं सगळे लोक लाईव्हला आहेत आणि विद्याताई आणि स्वराताई कुठं राहिल्या? कारण सुरुवातीपासूनच्या आपल्या लाईव्हच्या दोन मैत्रिणी <laughs> विद्याताई आणि स्वरा. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? हम्म, बरं बरं बरं. मी पण आता बंदच करणार होते, खूप कंटाळलेली. म्हटलं दुपारची पण लाईव्ह नाही झाली, काय करूया, घेऊ का नको लाईव्ह विचार करत होते. म्हटलं दहा पंधरा मिनटं तरी घेऊया, ज्यांचं बुकिंग असेल ते घेऊया. आजचं ज्यांचं बुकिंग होतं त्यांचे सगळ्यांचे पार्सल रेडी झालेले आहेत, तर उद्या पोस्टामध्ये जातील. आज ज्यांनी ज्यांनी पेमेंट केले, आज ज्यांचं ज्यांचं बुकिंग आहे तर त्यांचं पार्सल उद्या निघेल. ज्यांचं पेमेंट आलं आहे त्यांचं निघेल, ज्यांचं पेमेंट राहिलेलं आहे त्यांचं जेव्हा पेमेंट येईल तेव्हा निघणार. श्री स्वामी समर्थ. खूप कंटाळा आला आज. लाईक करायचे आहेत मैत्रिणींनो, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. श्री स्वामी समर्थ. ज्यांना बुकिंग करायचं आहे नव्वद अठ्ठावीस सातशे बावीस तीनशे चव्वेचाळीस नंबरला बुकिंग करायचं आहे. चला बाय सगळ्यांना. विद्याताई असाल तर चला बाय, स्वराताई बाय, आणखीन कोणी असेल, मिलनताई बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला बंद करते. मनापासून धन्यवाद सगळ्यांना, खूप छान सपोर्ट केलात तुम्ही सगळ्यांनी. बराच वेळ लाईव्हला आलात, त्यानंतर आपल्याला लाईक केलं, तर त्यासाठी thank you सगळ्यांना. माझ्याकडून कोणाला काही मी बोलले असेल, कोणाचं मन दुखावलं असेल तर सॉरी. श्री स्वामी समर्थ. चला बाय बाय. चला बंद करूया, खूप वेळ झाला आहे. आणि ज्यांना बुकिंग टाकायचं आहे, ज्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहेत, पिंपल्स आहेत, टॅनिंग आहे, पिगमेंटेशन आहे, त्यांना ज्यांना बुकिंग करायचं आहे तर वरती दिलेल्या नंबरला तुम्ही बुकिंग करायचं आहे. हा डेनाईटचा कॉम्बो तुम्हाला साडेसातशे फ्री शिपिंगला जाणार आहे. डिटेन सोप एकशे पन्नास, एच डी मेकअप पावडर एकशे पन्नास आणि लिप बाम एकशे पन्नास. चला बाय सगळ्यांना. ताई फोटो पाहून घ्या जी. हो हो नक्कीच नक्कीच मिलन ताई, नक्कीच पाहते मी. श्री स्वामी समर्थ. चला बाय बाय, बंद करते मी आता.